नमस्कार, मी Swanand Joshi, Foodlife with Swanand तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला समर सीझनचा माझा सगळ्यात आवडता पदार्थ दाखवणार आहे, तो म्हणजे तांदूळाच्या पिठाच्या फेण्या, ओल्या फेण्या. आपण तांदूळाचे papad करतो ना, तेच, फक्त त्याच्या आधीची स्टेज, पण खायला खूप सुरेख लागतात. आपण साहित्य बघूया. फेण्या करण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे स्टीमर गॅसवर ठेवलेला आहे. त्याच्यात अर्ध्यापर्यंत पाणी भरलंय आणि ह्या पाणी मी उकळायला ठेवलंय. आपल्याला ह्याचा उपयोग नंतर होणार आहे. तर सगळ्यात पहिले मी इथे एक बाउल घेतलाय, ह्याच्यात आपण घेणार आहोत लोणी. एक दोन चमचे लोणी घेतलंय मी इथे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात घालायचं तांदूळाचं पीठ. एक वाटी भरून तांदूळाचं पीठ घेतलंय. आता पारंपरिक फेण्या करण्याची जी पद्धत आहे त्याच्यात तांदूळ तीन दिवस भिजत घालून उपसून वाळवून मग त्याचं पीठ केलं जातं. पण आपल्याला हल्ली एवढं काही करायला वेळ नसतो, त्यामुळे मी साधंच तांदूळाचं पीठ घेतलंय. आणि चवीप्रमाणे मी ह्याच्यात घालणार आहे मीठ आणि आपण हे मिक्स करून घेऊया. हे इथे मिक्स झालंय. आता मी ह्याच्यात घालणार आहे थोडं थोडं पाणी. खूप पाणी घालायचं नाहीये आपल्याला. आणि हे मिक्स करून घ्यायचंय. लागेल तसं थोडं थोडं पाणी घालूया आपण. ह्याच्यात कुठलेही लम्स नाही राहता कामा, एकदम स्मूथ करून घ्यायचंय आपल्याला हे. हे आपण फेटून घेऊया. हे मिश्रण इथे आपलं तयार झालंय, तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी. ह्याच्यात घालण्यासाठी मी इथे हिरवी मिरची आणि जिरं याचा खरडा करून घेतलाय. साधारण एक तीन चार हिरव्या मिरच्या आणि चमचाभर जिरं घ्यायचंय आपल्याला. चवीप्रमाणे मी ह्याच्यात घालतो आणि हे मिक्स करून घेऊया. इथे हे आपलं मिश्रण तयार आहे. आता हे मिश्रण आपल्याला एक सहा ते सात तास फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे आपण बाजूला ठेवूया. मी आधीच सेम प्रोसेसने सहा ते सात तास फर्मेंट केलेलं पीठ घेतलंय, तुम्ही इथे बघू शकता. याला छान बुडबुडे आले, तो हे छान फर्मेंट झालंय. मंडळी, या ज्या फेण्या असतात ह्या चांदिवड्याच्या पानावर करायच्या असतात. तुम्ही बघू शकता ह्याला चांदिवड्याचं पान म्हणतात. तर ह्या पानावर ह्या फेण्या केल्या जातात. पण शहरात हे पान मिळणं खूप कठीण असतं. मी कोकणात राहत असल्यामुळे मला हे पान सहज उपलब्ध होतं. तर तुम्ही काय करू शकता, ह्या अशा स्टीलच्या प्लेट्स असतात ना, ह्याच्यात पण तुम्ही करू शकता. ह्याला थोडंसं तेलाने ग्रीस करायचं आणि मग मी जी प्रोसेस दाखवणार आहे त्याच सेम प्रोसेसनी ह्या करायच्या. तर सगळ्यात पहिले काय करायचं, हे पान आहे ना, इथे मी साईचं दही घेतलंय. हे दही थोडंसं आपण ह्या पानाला लावून घेऊया.
हे जे आपलं मिश्रण मगाशी दाखवलेलं फर्मेंट केलेलं, त्यातलं चमचाभर मिश्रण घ्यायचं आणि ते ह्याच्यावरती घालायचं आणि हे गोल पसरवायचं. पातळ एकदम आपल्याला हे पसरवायचंय. आपल्या स्टीमर मधलं पाणी पण इथे उकळलंय. आपण याचं झाकण उघडून घेऊया आणि हे पान जे आहे ते स्टीम होण्यासाठी आपण ह्याच्यात टाकूया. झाकण लावून घ्यायचं आणि ह्याला शिजायला फक्त दोन मिनिटं लागतात, त्याच्यावर वेळ लागत नाही. तर इथे मी असंच दुसरं पान घेतलंय, त्याला आपण दही लावून घेऊया आणि सेम प्रोसेस परत. इथे दोन मिनिटं झालेली आहेत, आपण स्टीमर उघडूया. तुम्ही बघू शकता इथे फेणी आपली शिजलेली आहे, दोनच मिनिटात शिजले, ह्याला खूप वेळ लागत नाही. आता आपण ही फेणी काढून घेऊया आणि ही फेणी दुसऱ्या पानावर उकडी टाकायची. आणि आता हे जे आपण तयार करून ठेवलेलं पान आहे ते परत ह्याच्यात ठेवायचं आणि झाकण लावून दोन मिनिटं वाफवून घ्यायचं. लगेचच आपण ही फेणी सोडवून घेऊया. ही अगदी सहज सुटते, त्याला बघा अगदी सहज आपली फेणी सुटली आहे. अशाच प्रकारे आपण पुढच्या सगळ्या फेण्या करून घेणार आहोत. मंडळी, आपल्या फेण्या इथे तयार आहेत, तुम्ही बघू शकता अगदी झटपट तयार होतात. फक्त ह्या फेण्या करत असताना एक दोन गोष्टी लक्षात घ्यायच्या. पहिली गोष्ट म्हणजे ह्या आपण आत्ता ओल्या खायला केलेल्या आहेत, वाळवणासाठी केलेल्या नाहीयेत. जेव्हा तुम्ही वाळवणासाठी ह्या फेण्या करता तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे ह्याच्यात मीठ थोडं कमी घालायचं, कारण जेव्हा त्या वाळतात आणि आपण तळतो तेव्हा त्यातलं मीठ थोडं जास्त होतं आणि त्या खारट लागतात. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याचा आकार, जेव्हा आपण वाळवणासाठी करतो तेव्हा ह्याचा आकार छोटा ठेवायचा, अगदी बांगडी एवढा आपण म्हटलं तरी हरकत नाही, कारण जेव्हा आपण त्या तळतो तेव्हा त्याचा आकार दुप्पट होतो तळल्यानंतर. तिसरी गोष्ट म्हणजे वाळवणासाठी फेण्या करताना तांदूळ स्वच्छ धुवून तीन दिवस पाणी बदलत भिजत घालून उपसून वाळवून त्याचं पीठ करायचं आणि मग ते वापरायचं. हे पीठ केल्यानंतर हे पीठ फर्मेंट करायची गरज लागत नाही, कारण ते ऑलरेडी फर्मेंटेड तांदूळ असतात. पण हे पीठ करताना आपण साधं तांदूळाचं पीठ वापरलं होतं, त्यामुळे हे मी फर्मेंट करून घेतलं आणि मग त्याच्या फेण्या केल्या. सो करून बघा नक्की. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.